नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार बांधवावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा प्रथमतः आमच्या कंधार तालुका मराठी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकारावर जो हल्ला झालेला आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारा यावर हल्ला झालाय, तर जनमानसाचं काय? लोकांच्या समस्या मांडण्याचं काम पत्रकारितेतून होतं. यावर जर हल्ला होत असेल तर आमची शासनाला विनंती आहे, जो महाराष्ट्र शासनाने पत्रकारांसाठी जो कायदा काढलाय तो तात्काळ अंमलात आणावा आणि आमच्या निवेदनाद्वारे वेदना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे शासनाकडे की आम्हाला आमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी आम्हाला सशस्त्र आमच्याकडे परवाना द्यावा, अशी आम्ही शासनाकडे विनंती केली आहे. एवढेच नाही तर जर असे हल्ले होत असतील तर लोकशाहीचा चौथा स्तंभ कसा पुढे येणार, यावर पुन्हा एकदा आम्ही आमच्या तालुक्याच्या संघाच्या वतीने, संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कसं करू? चल, तुम्ही बोलताय? तुम्ही बोला, तुम्ही बोला. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे सन्माननीय पत्रकार किरणजी ताजने, योगेशजी खरे, अभिषेक सोनवणे या आमच्या हाडाच्या तळमळीच्या जनसेवेसाठी झिजणाऱ्या पत्रकारावर तेथील पार्किंगच्या नावाखाली गावगुंडांनी हल्ला केलेला आहे. तो हल्ला इतका तीव्र होता, इतका भ्याड हल्ला होता की त्याचा तो निंदनीय प्रकाराचा आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ संलग्न मुंबईच्या वतीनं, कंधार तालुका मराठी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही या ठिकाणी आमच्या जिल्हा व तालुक्याच्या, कंधार तालुक्याच्या कार्यकारिणीसह माननीय उपविभागीय अधिकारी प्रभारी कंधार तथा तहसीलदार कंधार यांना निवेदन देऊन या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारच्या काळामध्ये जनसामान्य असतील, शेतकरी असतील, असे अनेकावर या ठिकाणी भ्याड हल्ले होत आहेत, पण यामध्ये पत्रकार सुद्धा सुटत नाही आहेत. या नाशिक जिल्ह्यामध्ये जो पत्रकारावर हल्ला झाला, या हल्ल्याच्या संदर्भाने त्या पत्रकारांना योग्य ते संरक्षण देण्यात यावं व महाराष्ट्रामध्ये जे कोणी पत्रकार आहेत, जे संबंधित ठिकाणी जसे सैनिक सीमेवर लढतात आणि पत्रकार समाजामधल्या या शत्रूचा बंदोबस्त करण्यासाठी लढतात, या सर्व पत्रकारांना संरक्षण द्यावं. कायद्याप्रमाणे जो प्रचलित कायदा आज महाराष्ट्र शासनाकडे आहे, त्याची प्रत्यक्ष या ठिकाणी राज्य शासनाने सर्व संबंधित पोलीस प्रमुखांना आदेश द्यावेत की त्या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि आम्हा सर्व पत्रकारांना शस्त्र वापरण्याचा विना आट परवाना देण्यात यावा, अशी मागणी आम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून शासनाला केलेली आहे. पुन्हा एकदा या कृतीचा आम्ही कंधार तालुका डिजिटल मीडियाच्या वतीनं जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.